हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंच्या मैत्रिणीचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंना व्हिडिओ आहे संडेचा. संडे स्पेशल आज मी तुम्हाला मच्छीचं कालवण म्हणजेच बांगड्याचं कालवण आणि बांगडा फ्राय दाखवणार आहे. साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट असं होणार, जास्त वेळ नाही लागत. हे बघू शकता, मसाला काढून घेतला आहे, भाजून घेतला आहे. आता वाटून घेते. तर मसाल्यामध्ये खोबरं, कांदा, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता हे मस्त असं भाजून घेतलं आणि हळद घालून वाटून घेतलं. तेलामध्ये छान असं लाल तिखट मसाला घातला आहे आणि वाटलेला मसाला घालून मस्त असं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी, मीठ आणि कोथिंबीर थोडीशी वरून घालायची. नंतर उकळी आल्यावर त्याच्यामध्ये धुवून घेतलेले हळद मीठ लावलेले बांगडे घालायचे आणि मस्त अशी उकळी काढून घ्यायची. बारीक गॅसवरती गॅस बारीक करून मस्त असं कडून घ्यायचं कालवण. मस्त असं बांगड्याचं कालवण तयार आहे. आणि व्हिडिओ आवडतात की नाही ते पण नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि मस्त असं आज बेत केला होता बांगड्याचं कालवण आणि बांगडा फ्राय. तर मी तुम्हाला लाट लास्टला ताट पण दाखवलेले आहे पूर्णपणे, ते बघू शकताय. कालवणाला आलेले आहे उकळी, याच्यामध्ये मी घालणार आहे बांगडे आणि कोथिंबीर मस्त अशी आणि एक उकळी काढून घेणार आहे बारीक गॅसवर. तीन ते चार मिनटं छान असं कडून घेणार आहे. मस्त असं बांगड्याचं कालवण तयार आहे. वरतून अशी कोथिंबीर घालायची आणि कालवण तयार आहे. आता हे बघू शकता. आणि मी त्याच्यामध्ये दोन कोकमसुद्धा घातलेले. नंतर तुम्ही चिंच वगैरे पण घालू शकता किंवा जे घालायचं ते घालू शकता कोकम वगैरे. तुम्ही सुकं कोकम घातलेलं इथं. आता इथं मग बांगडे फ्राय करत आहे. तर पीठ घेतलेलं आहे, चपाती झाली त्याच ताटामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता. आणि मसाला घातलेला आहे म्हणजेच लाल तिखट. तुम्हाला रवा घालायचा असेल तर रवा पण घालू शकता तुम्ही, रवा वगैरे नाही घालत असाच मसाला आणि गव्हाचं पीठ घालून. आणि आणि याच्यामध्ये आता मी मच्छी लावून सर्व मच्छीला आणि तळून घेणार आहे मस्त असं. ते बघू शकता, मी आता सर्व कोटिंग करून घेते, वरतून असं सर्व लावून घेते म्हणजे तळायला. आणि जर असं टाकलं, नुसता मसाला टाकला ना, मग ती मच्छी काय होते, तेलामध्ये चिपकती तव्याला, व्यवस्थित होत नाही. म्हणून पीठ आणि मसाला मिक्स करून लावला की मच्छी मस्त अशी न चिपकता मस्त अशी कडक होते. मीडियम गॅसवर करायचे असतात. मीडियम गॅसवर मच्छी फ्राय करून घ्यायची, जास्त फास्ट पण नाही आणि बारीक पण नाही. ते बघू शकता, मस्त असे बांगडा फ्राय करत आहे. आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ तेही नक्की सांगा. व्हिडिओ आवडतात की नाही ताईंनो ते पण सांगा. आणि इथं मस्त असं बांगडा फ्राय करत आहे, बघू शकता, पलटी करून घेत आहे. मस्त अशी कडक मच्छी फ्राय केली होती.
ते सर्व पलटी करून घेतलेले आहे मच्छीचं. आणि त्याच तेलामध्ये नंतर मी भातही घातलेला आहे, परतून घेतला आहे थोडासा मसाला घालून. मस्त लागतो असा भात त्याच्यामध्ये त्या मच्छीच्या तेलात. वरतून थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरने ना अजून छान असा फ्लेवर येतो. थोडी तेलामध्ये परतून होते तर अजून छान फ्लेवर येतो. बघू शकता मस्त असे आपला बांगडा फ्राय झालेला आहे. ही ताट तयार आहे. बांगडा फ्राय, कालवण बांगड्याचं, भात, चपाती आणि कांदा आणि लिंबू. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि या सर्वांनी जेवायला तर तुम्हाला बांगडे फ्राय केलेले पण दाखवत आहे. तर हे बघू शकताय मस्त असे बांगडे फ्राय केले होते. आणि ही पण ताट वेगळी अशी सजवली होती, वरतून अशी कोथिंबीर, लिंबू आणि कांदा. कसा वाटला हा पण व्हिडिओ ते पण नक्की सांगा. चला तर आज भेटूया अशाच एका दुसऱ्या आणि छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.